गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन असा उपक्रम राबवलेला आहे आणि या कार्यक्रमाला आपण सारेजण बहुसंख्येनं उपस्थित राहिला. विशेष करून या कार्यक्रमाला आपल्या मतदारसंघातील सन्माननीय आमदार, मंत्री महोदय सन्माननीय योगेशदादा कदम यांचं विशेष उपस्थिती लागली, हे सर्वात महत्वाची बाब आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले व्हिडिओ खरात सर, त्याचप्रमाणे जे आज इथं या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करणार आहेत ते सन्माननीय मंडलिक सर, उपस्थित कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचं मी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. बंधुजनो, या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर संपूर्ण टीम, या टीमनं अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. कार्यक्रम अत्यंत चांगला आणि वाखाणण्याजोगा आहे आणि हे महत्व जाणून आम्हाला असं वाटलं होतं या कार्यक्रमाला सन्माननीय मंत्री महोदय येतील, परंतु ते आले, ही बाब सर्वात महत्वाची आहे. ही विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून चांगली गोष्ट आहे की कार्यक्रम जरी छोटा असला तर त्याचं महत्व या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे विद्यार्थी भविष्यात घडणार आहे. या तालुक्याची जी संख्या दिवसेंदिवस घटत आहे ती संख्या घटणार नाही, याचं कारण असं की आपल्या इथला विद्यार्थी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारचा हुद्द्यावर जाईल आणि याच्यासाठी हे मार्गदर्शन आहे. हे मार्गदर्शन लाभल्यानंतर जे विद्यार्थी चांगल्या हुद्द्यावर गेले आहेत ते चांगल्या ठिकाणी नोकरी करतील आणि कुटुंबाचं, तालुक्याचं विकासाचं धोरण राबवतील. आणि हे जे विकासाचं धोरण राबवण्याचं काम आपले सन्माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम करत आहेत, त्याचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मी अधिक वेळ घेणार नाही. गेली दहा वर्ष म्हणजे ही दुसरी टर्म आहे. सन्माननीय योगेशदादा या ठिकाणी आपण त्यांना निवडून दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या त्यांच्याकडे जास्त करून एक मागणी आहे, मागणी म्हणणार नाही की जो यापूर्वी आपल्या तालुक्यातील बहुसंख्य समाज, बहुसंख्य व्यक्ती रोजगारानिमित्त बाहेर परावृत्त होत आहे, म्हणजे जेणेकरून जी लोकसंख्या घटत आहे ही लोकसंख्या घटण्यामागचं कारण शोधून आपलं जे काम आहे, रस्ते विकास, पाणी, ही गोष्ट तुम्ही करतच आहात. आम्ही पाहतोय तुमच्या कारकिर्दीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला आपण निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहात. या ठिकाणी सुद्धा या सभागृहाला शौचालय नव्हतं, शौचालयाची व्यवस्था सन्माननीय आमदार महोदयांनी करून दिली त्यांच्या कारकिर्दीमध्ये. त्याचप्रमाणे या ठिकाणी जवळजवळ एक कोटी रुपयाचं काम या ठिकाणी आणलेलं आहे. या परिसर सुशोभीकरण, त्याचप्रमाणे या स्मारकाच्या इथे एक गेट आहे, भव्य असा गेट, गटार आणि रस्ता अशा प्रकारची काम निधी सुचवले जात आहे. परंतु सर्वात महत्वाचं काम आपलं मला असं वाटतं की जे विद्यार्थ्यांना आवश्यक आहे ती नोकरी, रोजगार उपलब्ध करून देणं, त्याचप्रमाणे त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी जे आपण काम करायला आवश्यक आहे, रोजगाराची निर्मिती करण्यासाठी जी आवश्यकता आहे, मला वाटतं सन्माननीय मंत्री महोदयांनी आपल्या या ठिकाणी नवीन एम I D सीचा प्रकल्प मोठ्या प्रमाणात आणलेला आहे, त्याचं मी स्वागत करतो. आणि खरं तर त्याचप्रमाणे त्यांनी या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे बघावं असं माझं मत आहे. आणि हा कार्यक्रम ज्या संस्थेने घेऊन आलेला आहे, या कार्यक्रमाला त्यांनी जी उपस्थिती लावलेली आहे ती वाखाणण्याजोगी यासाठी आहे की विद्यार्थी आपल्या आयुष्यातील महत्वाचा केंद्रबिंदू आहे, आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी, तालुक्यासाठी त्याचं महत्वाचं योगदान आहे आणि त्याला मार्गदर्शन करणं, या कार्यक्रमाला उपस्थित राहणं ही त्यांनी जबाबदारी ओळखून जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि या संस्थेला सुद्धा की ज्यांनी हा उपक्रम राबवून आणलेला आहे, मोठ्या मेहनतीनं कार्यक्रम केलेला आहे, त्यांचं यश पडद्याआड जे कार्यकर्ते आहेत ते दिसत नाही, समोरच दिसणारे कार्यकर्ते सन्माननीय राजेश आमचे आहेत, हे सर्वांना घेऊन चालणारे कार्यकर्ते आहेत. त्यांनी हा जो कार्यक्रम घडवून आणलेला आहे त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.